पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे आमीन. हालेलुया. धन्यवाद येशू, स्तुती येशू, आराधना येशू. परमेश्वरवर आश्रय ठेवणार, त्यांच्या ध्येयासाठी प्रार्थना करणार, त्यांच्या नियम ऐकून त्याचे पालन करणार, परमेश्वराच्या स्तुती आणि आराधना करून जीवन जगणार, इतरावर दया करणार, इतराच्या पापाचे क्षमा करणारा आणि स्वतःच्या पाप कबूल करून देवाचरणी येऊन पश्चाताप करून पाप स्वीकार करून देवाच्या रक्त आणि शरीर स्वीकारून जीवन जगणारा, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगणारा प्रत्येक व्यक्तीला देव एक आशीर्वाद देत आहे. देवाच्या नियम ऐकून ते मान्य करणार व्यक्तीला देव एक आशीर्वाद देत आहे. अनुवाद अध्याय 7 वचन संख्या 12 पासून 15 पर्यंत आपण पाहूया. त्याच्यात असं म्हणलेलं आहे, तुम्ही हे नियम ऐकून मान्य केले वा त्याप्रमाणे चालला तर तुमच्या देव परमेश्वर तुझ्या पूर्वजाशी शपथपूर्व केलेला करार पाळून तुमच्यावर दया करील. असा म्हणलेला आहे की देवाचं वचन ऐकून ते मान्य करून त्याप्रमाणे आपण जीवन जगलं तर देवाने आपल्या पूर्वजांशी जे शपथपूर्वक केलेले ते करार आहे, तुम्हाला मी बहुगुणित करेल, करेलच करेल असं म्हणलेलं आहे. तुम्हाला मी आशीर्वादित करेल, करेनच करेल असं देव म्हणलेलं आहे. ते करार आपल्या जीवनामध्ये सुद्धा देव पूर्ण करून दाखवेल. परमेश्वर म्हणत आहे, तो तुझ्यावर प्रेम करेल. परमेश्वर आपल्यावर प्रेम करेल असं म्हणलेलं आहे. वचन म्हणत आहे, तुला आशीर्वाद देईल, तुला बहुगुणित करेल आणि जो देश तुला देण्याविषयी तुझ्या पूर्वजांशी त्याने शपथ वाहिली होती त्या देशात तुझ्या पोटचे फल आणि तुझ्या भूमीच्या उपज म्हणजे धान्य, द्राक्षरस वा तेल ह्या बाबतीत आणि तुझ्या गुरडे ढोरांची वा शेरडे मेंढराची वाढ हिच्या बाबतीत तुला बरकत देईल. हालेलुया. आपण जे कार्य करत आहे, वचनानुसरून जीवन जगणार व्यक्ती जे कार्य करत आहे ते सर्व कार्यावरती देव तिला आशीर्वाद देईल. ते म्हणलेलं आहे, तुला मी बहुगुणित करेल आणि जे देश तुला देण्याविषयी तुझ्या पूर्वजांशी त्यांनी शपथ वाहिली आहे ते देशमध्ये तुझ्या पोटचे फल म्हणजे तुमचे मुलेबाळ आणि तुझ्या भूमीचे उपज आणि तुमच्या जमिनामध्ये जे फल उगणार आहे, ते धान्य उगणार आहे, द्राक्षरस येणार आहे, ते सर्व आणि तेल या बाबतीत तुझ्या गुरडे डोरे वा शेरडे मेंढऱ्याचे वाढ होईल. देवाचे वचन ऐकून त्याचे पालन करणारं, देवावर विश्वास ठेवून देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगणारं प्रत्येक व्यक्तीला देव आशीर्वाद देईल, बहुगुणित करेल आणि त्यांच्या जीवनामध्ये ते चमत्कार घडवतील. तू सर्व राष्ट्रापेक्षा अधिक आशीर्वादित होशील. तुझ्यातल्या किंवा तुझ्या पशुतल्या कोणी नर किंवा मादी वांझ राहणार नाही. तुझे कळप, तुझ्या पशु पक्षी कोणी वांझ राहणार नाही, त्याच्यातला मादा वा नर वांझ राहणार नाही, असं परमेश्वर म्हणलेलं आहे. आपल्या कुटुंबामध्ये मूळबाळ होणार आहे, देवाचा आशीर्वाद येणार आहे. कोणी मुली किंवा मुलगा वांझ राहणार नाही. ते देवाच्या शपथ वाहून देव जे ते आपल्या पूर्वजनांशी सांगितले आहे ते आपल्याला सुद्धा सांगत आहे. आणि परमेश्वर तुझ्यापासून सर्व प्रकारचे रोग दूर करेल. आपल्याकडं कोणत्याही प्रकारचा रोग येणार नाही. रोग आला तरी आपण परमेश्वराचा दावा करून यिर्मया अध्याय 17:14मध्ये जसं म्हणलेलं आहे तसं आपण प्रार्थना करायचं आहे. हे परमेश्वरा, मला बरं कर म्हणजे मी बरं होईल, मला तार म्हणजे मी तरेल, कारण तू माझ्या स्तवनविषयी आहे. आपण आपल्या देवाला आपला स्तवनविषयी बनवले आणि देवाच्या स्तुती आणि आराधना करून प्रार्थना केले तर ते देव आपल्यावर प्रेम करेल, आपला रोग आपल्यापासून दूर करेल. परमेश्वर म्हणत आहे, आणि परमेश्वर तुझ्यापासून सर्व प्रकारचे रोग दूर करेल आणि मिसर देशातल्या ज्या दुःखदायी व्याधी तुला ठाऊक आहे, आपल्याला माहिती आहे मिसर देशामध्ये देवाने किती दुःखदायक व्याधी पाठवल्या आहे. 10 प्रकारच्या व्याधी, कष्ट, अरिष्ट देवाने पाठवले आहे. त्यातली एकही तुला लागणार नाही, पण तुझ्या सर्व देशदारांना त्या लावतील, तो त्या लावतील, असं परमेश्वराचं वचन आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचे व्याधी येणार नाही. जो परमेश्वर अवलंबून जीवन जगणारा व्यक्ती आहे, देवावर अवलंबून जीवन जगणारा व्यक्ती आहे, देवाच्या स्तुती आराधना करून, प्रार्थना करून आणि दानधर्म करून चांगला जीवन जगणारा व्यक्ती आहे, अंतःकरणाने जे शुद्ध आहे, असा आपण होण्याचा प्रयत्न करूया. देवाला म्हणूया, हे परमेश्वरा, मी पापी आहे, अपात्र आहे, मला काही पात्रता नाही, तरी तू महान आहे, तू दयाळू आहे, तू कृपाळू आहे. माझ्यावर दया कर, माझ्यावर करुणा कर, मला पापापासून वाचव आणि तुझ्या पुत्र बनवा आणि तुला माझ्या जवळ घे आणि मिठी मार, माझा चुंबन घे. हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय माझ्या जीवन कोणी नाही. मला आश्रय घेण्यासाठी तुझ्याशिवाय कोणी नाही. हे परमेश्वरा, तू मला सोडू नका, तुझ्यापासून काढून घेऊ नका. तुझ्या जवळ ठेव आणि प्रेम कर. माझ्यावर तुझ्या करुणा आणि कृपा वर्षाव कर. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन. हालेलुया.